मुलींची शाळा आहे आणि हे इथं आतमध्ये गुटखा गुटखायुक्त त- तिथं थुकलेले ब- हे आहे बघा लागेल तुम्ही कॅमेऱ्यामध्ये कैद करा हे.
बघा ह्या पुड्या पुड्या बघा, इथं खाऊन थुकलाय. मग हे काय करतं प्रशासन?
आणि शासनाने असं काढलंय का जिथं शासकीय म्हणजे शाळा असेल किंवा शासकीय काही कार्यालय
जागे का झोपलाय?
विमल पण आहे बरं का इकडे, विमल आहे काय,
असेल तिथून अं, म्हणजे हे नाही पाहिजे, काय नाही पाहिजे म्हणजे तंबाखूजन्य पदार्थ त्याच्यापासून प- बरेच लांब अंतर पाहिजे. शेजारी तिथं एक टपरी पण आहे आणि शिवाय मुलींची शाळा
मुलींची शाळा.
आणि मुलींची शाळा आहे.
आहे सर. हे बघा हे हे बघा हे गुटख्याचे थुकलेले तिथं.
बरं गुटखा ते पुढे मिळत इथं पुढं पण हे बघा, ही दुकान आहे शाळेलाच लागून
मग इथं गुटखा कोण
हे काय शेजारीच इथं.
आहे बघा. बघा सगळं हे.
हे बघा इकडे जाळ आहे, हे बघा.
आता ह्या कोणी खाल्ल्या का?
हे बघा, हे बघा, हे काय इकडून पार आणि इथं जाळलं जातं विमल. हे काय, हे काय विमल, हे काय विमल,
हे बघा हे बघा हे हे बघा हिरव्याच्या बघा आता ह्या पुढे हे बघा हे सगळं पुढे असं ना हे बघा हे
हिर विमल हे हे काय, हे काय इकडून तो पार हे काय इथं जाळलं जातंय.
हे इकडून सगळं हिरं हे
हिरच इकडं एक वाऱ्याने उडत आलं, हे काय हजार एवढं वाऱ्याने उडत येणार.
हे एवढं हिरं वाऱ्याने एवढं देतील का?
हे काय इकडून हे काय सगळं पडलेलं आहे.
हे आम्हाला होता नेहमी.
हे काय सगळीकडे तोले बरं का, सगळी कोणच पार.
नाही तिकडं नाही दिसत आहे.
हा एक आहे आतमधून आहे ते काय आतमधून.
ही काय इथं पुडी पाडली. ही पुडी सो- सोडा बरं भाऊ.
हम्म हे काय
ही पुडी कायची जरा नाही बिस्किटी वाटत.
नाही, ही वेगळी नाही,
कुठे जा काढा बरं, हा दिसत असेल तुम्हाला तर.
ही बिस्किटाची.
नाही इकडं नाही, ते गेटवर कोणतरी असेल तिथं, ते थुकत असेल ते सारखं.
ही हे का नाही इकडून पुढे आहेत ना पडलेल्या. ठीक आहे, इथं पण पुढे,
हा इथं आहे, इथं आहे हो का, इथं पण
इथं पण आहे. ही काय इकडे इकडे
आहे. क्लिनिक प्लस आहे ते.
ही पुढे विमलच्या नावच आहे विमल.
जमला आता. आता मुलींच्या हे सगळी आश्रमशाळा आहे आणि अशी जर गुटखा बिटका खाणारी लोक कोण येतात तिथं आतमध्ये? हा त्या या लोकांपासून या मुलींच्या याला धोका आहे. याच्यावर कारवाई कोण करणार?